आता ही सगळी माहिती मला राहुलच्या ऑफिसमधून कळाली. तर सांगायचा मुद्दा असा की तेव्हा सुटलात तुम्ही. आता केस माझ्याकडे आहेत. आता बघतो मी एकेकाला. म्हणत तो स्वतः खुर्चीवर बसला. शांतता. आता पुढे. सूड भाग सात. चार जणांविरुद्ध अरेस्ट वॉरंट होतं. ते सगळे मान खाली घालून उभे होते. अभि सगळ्यांकडे पाहत होता. काजल रडत होती. महेश अजूनही अभिकडे पाहत होता. कसं ना, सगळेच गुंतले आहेत क्राईममध्ये. एखाद्या मूव्हीसारखं झालं. मी आत्ता हल्लीच एक मूव्ही बघितला होता. त्यातसुद्धा असंच दाखवलं होतं. सर्व लोकांना एकत्र बोलावून सगळ्यांसमोर आरोपीला आणायचे. मला असंच करायचं होतं एकदा तरी. एवढ्या लवकर संधी येईल असं वाटलं नव्हतं मला. एकदम मस्त. अभि स्वतःच हसत होता. बराच वेळ महेश अभिकडे पाहत होता. त्याने न राहवून अभिला विचारलं. अरे पण आपली मेन केस राहिली ना, कोमल कुठे आहे? हो रे, ते विसरलो मी. सांगतो. चला सगळ्यांनी बसून घ्या. आता एक नवीन मूव्ही सुरू होतो आहे. वातावरण गंभीर होतं. त्यात अभि काय काय बोलत होता. ओके, सॉरी. जरा गंभीर होतो मी पण. आता सगळ्यांचे लक्ष अभि काय बोलतो त्यावर होतं. कोमल कुठे असेल? तुम्हाला काय वाटतंय मिस काजल? सगळे काजलकडे पाहू लागले. तशी काजल जरा दचकली. म मला कसं ठाऊक ते? It's okay miss Kajal, relax. असंच विचारलं मी. अभि बोलत बोलत काजलजवळ आला. मिसेस सावंत, तुम्ही म्हणता ना की काजलला गाडी चालवता येत नाही? हो, म्हणून तिचा पास आहे ट्रेनचा. मुंबई ते गोवा. अभि पुन्हा काजलकडे आला. तुमचा ड्रायव्हर आहे ना मिस काजल गोव्याला? हो. त्याला तर तुम्ही तीन महिन्यांपूर्वी काढून टाकलं ना? मग ड्रायव्हिंग कोण करतं? काजल गप्प. थोड्या वेळाने बोलली ती. गाडी नाही यूज करत. अशीच जाते ऑफिसला. अभि स्वतःशीच हसला. गोव्याला फ्लाईटने का जात नाही तुम्ही? असंच, भीती वाटते मला म्हणून. ट्रेनचा पास बघू शकतो का मी? काजलने पास दाखवला. तीन मेल आहेत ना मुंबई ते गोवा? तिन्ही ट्रेननी जाऊ शकता का? हो, पण मी दोनच ट्रेन यूज यूज करते. तिसऱ्या ट्रेनने जास्त वेळ लागतो. साधारण किती वेळ लागतो मुंबई ते गोवा? साडेदहा ते अकरा तास लागतात. बरोबर. आणि गोवा ते मुंबई? त्याला किती वेळ लागतो? तेवढाच वेळ लागणार ना इन्स्पेक्टर? अभि काजलच्या समोर येऊन बसला. गोव्याला तुमचा फ्लॅट आहे ना? तिथे तसे अजून आठ फ्लॅट्स आहेत ना? तिथे प्रत्येक व्यक्तीचा इन आऊट टाईम नोंदवला जातो, बरोबर ना? आता काजल चुळबुळ करू लागली. गेल्या तीन आठवड्यांत तुम्ही एकूण आठ वेळा गोव्याला गेलात. मुंबई ते गोवा. तो टाईम बरोबर मॅच होतो. परंतु गोवा ते मुंबई ती वेळ जरा गडबड आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला इन्स्पेक्टर? मिस्टर सावंत, आठ वेळा त्या नऊ तासाच्या आत मुंबईत आल्या आहेत. इव्हन तुमच्या मुंबईच्या सोसायटीमध्येसुद्धा इन आऊट टाईम नोंदवला जातो. गेल्या वेळी म्हणजेच पाच दिवसांपूर्वी तुम्ही गोव्यावरून सकाळी सात वाजता निघालात आणि मुंबईला तीन वाजता हजर होता. जर मेल कमीत कमी साडेदहा तासात मुंबईला पोहोचते तर तुम्ही आठ तासात कसे आलात मुंबईला?
काजल घाबरली आता. बरं ते सगळं असू दे. तुम्हाला मी शेवटी जेव्हा भेटायला बोलावलं होतं तेव्हा तुम्ही एक वाक्य बोलला होतात, आठवतंय काही? कोणतं? तुम्ही म्हणाला होतात की ट्रेनमध्ये तिच्या सामानावर नजर ठेवून कोणीतरी केलं असेल. हो, मी बोलले होते असं. छान. कोमल ट्रेनने बंगलोरला निघाली होती ते कोणी सांगितलं तुम्हाला? कोमलने शेवटचा कॉल केला होता तेव्हा ती मुंबईत होती. म्हणजेच आठ वाजता केला होता. तोही तुम्हाला नाही. त्यावेळेस तुम्ही गोव्याला होता. शिवाय ही माहिती फक्त आमच्याकडे होती. आम्हीही तुम्हाला कोणाला सांगितलं नाही त्याबद्दल. तर प्रश्न असा आहे की तुम्हाला कसं माहीत की कोमल ट्रेनने प्रवास करत होती? काजल चलबिचल झाली. मला जरा बरं वाटत नाही. मी जाऊ शकते का? काजल डोक्याला हात लावत बोलली. नाही, थांबा जरा. जाऊ सगळेच आरामात. अभिने हाताने खूण करून लेडीज कॉन्स्टेबलला काजलजवळ बोलावलं. काजल उगाचच इकडे तिकडे पाहत होती. मुद्द्यावर येऊ आता. कोमलला का किडनॅप केलंत तुम्ही मिस काजल? आता सगळेच तिथे जमलेले पोलीस, हवालदार, लेडीज कॉन्स्टेबल, महेश सगळेच अभि आणि काजलकडे बघू लागले. काय बोलत आहात तुम्ही? मी मी का करीन तसं? काजल मोठ्याने बोलली. ते तुम्हीच सांगा. मला बरं वाटत नाही. मी चालले. काजल उठून जाऊ लागली. तसं मागे उभे असलेल्या लेडीज कॉन्स्टेबलने तिला जबरदस्ती खाली बसवलं. अभिने एका हवालदाराला बोलावलं. त्याला काही सांगितलं. तसा तो बाहेर गेला आणि गाडीतून दीपेशला घेऊन आला. त्याला पाहून काजल अजूनच घाबरली. आता बोला मिस काजल. दीपेशने आधीच सगळं सांगितलं आहे. त्यामुळे आता खरं सांगावं लागेल तुम्हाला. काजल गप्पच. अभि काजलकडे पाहत होता. महेश पुढे आला. अभि, काजल कशाला किडनॅप करेल तिला? दीपेश तसं काही बोलला का तुला? अभिने नाही म्हटलं. तुला कसं कळलं पण काजलच आहे ते? सांगतो. अभिने पुन्हा एकदा काजलकडे कटाक्ष टाकला. पहिल्यांदा आपण जेव्हा ह्यांच्याकडे आलो होतो तेव्हा काजल नुकतीच गोव्यावरून आली होती. तिने सांगितलं ट्रेनने आली. पण माझं लक्ष तिच्या सामानावर गेलं. तिच्या बॅगवर ते विमानतळावर चेक इन आणि चेक आऊट करताना जी तपासणी होते तेव्हाचे टॅग्स तसेच होते. मला तेव्हाच संशय आला होता की काजल खोटं बोलत आहे. त्यानंतर गोवा ते मुंबई टाईम, ते तर फक्त फ्लाईटने शक्य आहे. शिवाय गोव्याच्या फ्लाईटवर काही तिकिटे मिळाली मला. त्यावरून हे सिद्ध होते की काजल विमानानेच ट्रॅव्हल करते. तिला ड्रायव्हिंग येते हे सुद्धा गोव्याला कळलं कळलं. तिथल्या सिक्युरिटी गार्डने ते सांगितलं. पुण्यात सापडलेली गाडीही सोलापूरची होती. तिथून ती भाड्याने घेतली होती काजलच्या नावाने. हिचा फोटो ओळखला त्या कार मालकाने, जिथून गाडी भाड्यानं घेतली होती. याचा अर्थ काजलला ड्रायव्हिंग पण येतं. अभि काजलकडे पाहू लागला. ती शांतपणे सगळं ऐकत होती. अभि उभा राहिला आणि चालत चालत मिसेस पंडित, अमितच्या आई, यांच्याकडे आला. ती काही बोलत नाही तर तुम्ही तरी सांगा. राहुल आ वासून पाहत होता. काय? मिसेस पंडित?
हो, काजलच्या नोकराने सांगितलं आम्हाला. पहिला अमित असायचा तिथे, त्यानंतर दीपेश, मिसेस पंडित या दोन व्यक्तीसुद्धा गोव्याला जायचे काजलला भेटायला. का ते आता काजल सांगेल. पुन्हा अभि काजलकडे आला. बोला मिस काजल, बोला अभि ओरडला तशी काजल मोठ्याने दचकली. हो हो मीच किडनॅप केलं तिला. भेटलं उत्तर तुम्हाला काजल रडत रडत म्हणाली. सगळेच वेडे झाले ते ऐकून. मिस्टर सावंत तर धावत काजलकडे आले. बेटा, खरं सांग, तू केलंस हे? काजल हो म्हटली तसं एक जोरदार थोबाडीत बसली तिच्या. का का केलंस असं? तुझी बहीण होती ना ती? का केलंस असं? दोन हवालदार पुढे आले आणि सावंतांना पकडून बाजूला नेलं. अभि हे सगळं शांतपणे पाहत होता. सांगा मिस काजल, का किडनॅप केलंत तिला? अमितच्या खुनाचा सूड घेण्यासाठी. काय? यावेळी अभिला शॉक लागला. काय बोलताय तुम्ही? कोमलने अमितचा खून केला आहे? हो. हे तुम्हाला कसं माहीत? काजलने डोळे पुसले. कोमल आणि राहुलने नवीन बिझनेस सुरू केला होता. आमचा बिझनेस सांभाळून नवीन बिझनेस. पण तो बिझनेस नसून स्मगलिंग आहे हे मला फार उशिरा कळलं आणि मलाच उशिरा कळलं ते. माझ्या या आईला, सख्ख्या आईला ते आधीपासून माहीत होतं. पण पैशासमोर नाती काय चीज आहेत? अभिने मिसेस सावंतकडे पाहिलं. अमितला ही गोष्ट कळली होती. म्हणून तो कोमलला ती लेटर्स पाठवायचा. राहुलला कळलं की अमित ब्लॅकमेल करतो आहे. आणि पोलिसांना सगळं सांगणार होता. म्हणून कोमल, राहुल आणि माझी आई या तिघांनी अमितला मारायचा प्लान केला. आई जेव्हा अमितला भेटायला सोलापूरला गेली होती तेव्हाच राहुलने अमितला भेटायला बोलावलं. त्या मीटिंगमध्ये भांडणं झाली. कोमलचा आधीच राग होता अमितवर, त्यात हे सगळं. अमित मीटिंगमधून निघाला. आणि कोमलने त्याला गोळी मारली. सांगता सांगता काजलला रडू आलं. तिथे अमितच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. सगळ्या गोष्टी झटपट झाल्या. राहुलने ती गन लपवली. कोमल बंगलोरला गेली आणि आईने अमितची डेड बॉडी पुण्यात स्वतः ड्राईव्ह करत आणून जंगलात टाकून दिली. त्या चोरांनी त्याच्या अंगावरचे कपडे, अंगठ्या, चैन काढून घेतलं. प्रेत उघड्यावर आणलं. त्यामुळेच ते पोलिसांना भेटलं. सगळे स्तब्ध झालेले ते ऐकून. अरे बापरे! काय विचार केलेला आणि काय समोर आलं. ग्रेट अभि मनातल्या मनात बोलला. महेशचं डोकं चक्रावलं. तरीसुद्धा त्याला किडनॅप कसं केलं ते जाणून घ्यायचं होतं. काजल, तुला हे सगळं कसं समजलं आणि किडनॅप ते कसं केलंस? काजल सांगायला लागली. कोमलची एक गोष्ट आहे. माझ्याबरोबर सगळं शेअर करते ती. अमितचा खून कसा केला, कसं त्याला फसवून आणलं सगळं सांगितलं मला तिने. खूप रडले होते तेव्हा. कोमल एवढी क्रूर कर्म करू शकते. पण याचा सूड घ्यायचा हे मनात पक्कं केलं. माझं नशीब चांगलं होतं कारण त्याच रात्री घरी येताना मला दीपेश भेटला. त्याला पैसे देऊन माझ्या बाजूनं केलं. अमितच्या बाबतीत काय झालं ते मी त्याच्या आईला आधीच सांगितलं होतं. त्यांनाही खूप वाईट वाटलं. पण मला साथ द्यायचं कबूल केलं. माझा प्लान तयार होता. फक्त संधीची वाट पाहत होते. नशीब खुश होतं माझ्यावर. संधी चालून आली. दीपेश कोमलवर नजर ठेवून होता. त्यानेच मला कॉल करून सांगितलं की ती ट्रेनने निघाली आहे बंगलोरला.
तेव्हाच तिला किडनॅप करायचं ठरलं. त्या दिवशी योगायोगाने अमितच्या आई सोलापूरला होत्या. कोमलला सोलापूरला अडवायचं हे त्यांनीच पक्कं केलं. मी तेव्हा गोव्यावरून निघत होती. दीपेश त्याच ट्रेनमध्ये होता. त्यानेच वेळ साधून तिची बॅग पळवली. कोमल सोलापूरला उतरली ती तक्रार नोंदवायला. दीपेशने कॉल करून अमितच्या आईला ती स्टेशनवर आहे हे सांगितलं. अभिने हाताने थांब अशी खूण केली काजलला. तुम्ही सांगा मिसेस पंडित. त्याने सांगायला सुरू केलं. कोमलची ट्रेन सुद्धा सुटली होती तेव्हा तिला मी स्टेशनवर बघितलं आणि उगाचच तिच्या समोरून गेली. कोमलनेच हाक मारली मला. मग बोलता बोलता तिला मी हॉटेलमध्ये घेऊन गेले. खाण्यात गुंगीचं औषध मिसळलं. तोपर्यंत काजल आली होती गोव्यावरून सोलापूरला. कोमल बेशुद्ध झाली होती. तिला मी काजलकडे सोपवलं. हम्म. पुढे मिस काजल? अभिने काजलला सांगितलं. कोमलला मी तसंच पुण्याला घेऊन जायचं ठरवलं होतं. पण विमानाने जाऊ शकत नव्हती. कारण उगाच चौकशी झाली असती विमानतळावर. मग सोलापूरला गाडी रेंटवर घेतली. गाडीने पुण्याला आली. आमची एक रूम आहे तिथे. तिथे कोमलला ठेवलं. तशीच सोलापूरला जाणार होते. तोपर्यंत गाडी नो पार्किंगमध्ये ठेवल्याने जप्त झाली होती. मग पुण्यालाच थांबले. दीपेशने कोमलचं सामान गोव्याला फ्लॅटवर नेऊन ठेवलं आणि अमितच्या आई मुंबईला आल्या. पप्पांचा कॉल आला तशी मी फ्लाईटने मुंबईला आली. काजलचं बोलणं संपलं. अभिने सुरू केलं. दीपेश सामान घेऊन गोव्याला गेला तेव्हा कोमलचा मोबाईलसुद्धा त्या सामानात होता. म्हणूनच कोमल गोव्याला गेली नव्हती. तिचा मोबाईल गोव्याला होता. आठवलं महेश? तिसरी लोकेशन? महेशने मान हलवली. बाय the way, कोमल इतके दिवस बाहेर कशी आली नाही मग? येस, मला वाटलेच होते की तू विचारणार ते. अभि हसत म्हणाला. तुला बोललो होतो ना या सगळ्यावर पाळत ठेवली पाहिजे. आणि जेव्हा काजलच्या गोवा ते मुंबई या वेळेत गडबड वाटली तेव्हा दोघांना तिच्या मागावर ठेवलं. काजल गोव्यावरून पुण्याला यायची. कोमलची तब्येत बघायची. थोडा वेळ थांबून मुंबईला यायची. ती रूमसुद्धा भेटली आम्हाला. कोमल लगेच सापडली. पण मुद्दाम मी काजलला अटक नाही केली. सगळी story मला ऐकायची होती. अभि महेशजवळ आला. आणि मॅडमनी कसं ठेवलं होतं तिच्या बहिणीला माहीत आहे? कोकेनच्या अंमलाखाली. नशेमध्ये. शिवाय देखरेख करायला दोन बायका पण होत्या. त्यांना काजलने बरोबर सांगून ठेवलं होतं कोकेनचे इंजेक्शन किती वाजता द्यायचे ते. जस्ट अ परफेक्ट प्लॅन ना? मग आता? आता कोमलला आम्ही हॉस्पिटलमध्ये ठेवलं आहे. काही दिवसांत होईल ठीक ती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर वेगवेगळे भाव होते. कोणीच काही बोलत नव्हतं. काजल शांत होती. अभि, महेश सगळ्यांकडे पाहत होते. शांतता. एक प्रश्न विचारू? अमितचा खून कोमलने स्वतःला वाचवायला केला. मिसेस सावंतांनी कोमल अडकू नये म्हणून तिला मदत केली. तर तू कोमलला किडनॅप का केलंस? काजल शांतपणे ऐकत होती. खूप वेळाने तिने चेहरा पुसला. डोळे पुसले. कारण.
कारण अमितवर माझं प्रेम होतं. पुन्हा कहाणी में ट्विस्ट. अभिषेक, महेश एकमेकांकडे पाहू लागले. हो, माझं प्रेम होतं अमितवर. तो शाळेत असल्यापासून. फक्त त्याला कधी सांगू शकले नाही. मनापासून प्रेम केलं त्याच्यावर. पण अमितचं कोमलवर प्रेम होतं. कोमलचं प्रकरण त्याने मलाच सांगितलं होतं पहिलं. कोमलने खूप मोठी चूक केली त्याचा खून करून. खूप रडले होते मी. काजल मक्क चेहऱ्याने सांगत होती. कोमल माझी सख्खी बहीण नव्हती हे मला माहीत होतं. तिला त्याची कल्पना नव्हती. ती माझ्यापेक्षा मोठी होती असं आईने सांगितलं होतं. पण ती प्रत्येक गोष्टीत माझ्याच पुढे असायची. प्रत्येक गोष्टी गोष्टीत मध्ये मध्ये करायची. त्याचा विशेष राग यायचा मला. मी कोणाशी बोलायचं, कुठे जायचं हे ती ठरवायची. अरे, माझी लाईफ मला जगूच द्यायची नाही. अमित तिला आवडायचा नाही. मला सांगायची बोलू नकोस त्याच्याशी. त्यात अमितला कोमलने थोबाडीत मारली होती. त्याचा राग होता मनात माझ्या. पप्पा आई तिचीच प्रशंसा करायचे, तिचेच लाड करायचे. त्यामुळे तिच्याबद्दल राग वाढत गेला मनात आणि अमितला मारलं तिने. मग मी स्वतःला नाही थांबवू शकले. सूड घ्यायचा या सगळ्याचा ठरवलं. मीही काही करू शकते हे तिला दाखवायचं होतं. बाकीच्या गोष्टींसाठी तिला माफ केलं असतं पण अमित? माझ्या प्रेमाच्या आड आली ती. प्रेम होतं त्याच्यावर, त्यासाठी माफी नाही. सगळेच मुकाटपणे ऐकत होते. काय बोलणार आता? अभि गप्प होता. महेश शांत होता. आता सगळंच कळलं होतं. थांबून राहण्यात काही अर्थ नव्हता. अभिने सगळ्यांवर नजर फिरवली. माझ्याकडे ॲक्च्युली काजलच्या विरोधात कोणताच पुरावा नव्हता. त्यामुळे तिने स्वतःच कबूल करणं गरजेचं होतं. काजल, मी तुम्हाला किडनॅप आणि कोकेनचा एका व्यक्तीवर वापर करण्यासाठी अटक करतो. काजलच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. घेऊन जा रे सगळ्यांना. एकेकाला गाडीत घेऊन जाऊ लागले. सगळ्यात शेवटी काजलला घेऊन जाऊ लागले. अभि कधीपासून तिच्याकडे पाहत होता. ती गाडीत बसणार तितक्यात अभिने तिला थांबवलं. एक शेवटचा प्रश्न. कोमलवर एवढा राग होता तुमचा आधीपासून. त्यात अमितचा खून केला तिने. मग कोमलला तूसुद्धा मारू शकत होतीस ना? तसं न करता तिला पुण्यात डांबून ठेवलंस नशेमध्ये. मारलंस का नाही? काजलने शांत नजरेने अभिकडे पाहिलं. लहानपणापासून एकत्र होतो आम्ही. राहुलपेक्षाही माझ्यावर जास्त प्रेम होतं तिचं. रक्ताचं नातं नसलं तरी शेवटी बहीण आहे माझी ती. काजलने स्मित हास्य केलं आणि स्वतः गाडीत जाऊन बसली. सगळ्या पोलिसांच्या गाड्या रवाना झाल्या. अभि आणि महेश त्या बंगल्याबाहेर बसले होते. काँग्रॅट्स अभिषेक. अजून एक केस सॉल्व्ह केलीस. आता पुढे काय? महेश बोलला. आता? आता काय? केसेस सुरू होतील कोर्टमध्ये. त्यात गुंतावे लागेल. दीपेशचा ॲक्च्युली काही गुन्हा नाही. त्याने फक्त मदत केली. तो सुटू शकतो. बाकीच्या लोकांना तर शिक्षा होईलच. कोमल पूर्ण ठीक झाल्यावर तिच्यावर गुन्हा दाखल होईल. पण.
पण काय अभि? बघ ना, सगळे कसे एकमेकांत गुंतलेले होते. मिस्टर पंडित ज्या स्मगलिंगमध्ये पन्नास टक्के चे पार्टनर होते त्यासाठीच त्यांच्या मुलाचा खून झाला. कोमलने मिस्टर सावंतच्या पुढे काम केलं. शांत वाटणाऱ्या काजलने एवढं मोठं पाऊल उचललं. मोठी माणसं आहेत पैसेवाली. पैसे देऊन बेलवर सुटतील. पण त्यांच्या नात्यावर ज्या जखमा झाल्या आहेत त्या पैसे भरूनसुद्धा भरणार नाहीत. तशाच राहतील जन्मभर. महेशने अभिच्या खांद्यावर हात ठेवला. चल निघूया. महेश म्हणाला. हो. या केसमध्ये खूप ठिकाणी पळायला लागलं नुसतं. आता मस्त घरी जातो आणि आरामात एखादा मूव्ही बघत बसतो. अभि म्हणाला. पुन्हा पोलिसांचा मूव्ही? महेश हसत म्हणाला. त्यावर अभि दिलखुलास हसला. हसत हसत गप्पा मारत चालतच ते दोघे निघाले. कशी वाटली गोष्ट? आपली प्रतिक्रिया नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. शेवटी कथेतून एवढंच सांगायचं आहे की माणसाने आपले गुन्हे, काळे कारनामे लपवले तरी कधी ना कधी ते बाहेर येतातच. मग ते कथेत असो किंवा खऱ्या आयुष्यात. धन्यवाद.